नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, आज मी आपल्याला एक अतिशय आनंदाचा व्हिडिओ शेअर करतो आहे. गेली 6 वर्षापासून आपण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात मार्गदर्शन करतो आहे. खूप कठीण परिस्थितीत या सगळ्या प्रवासाची सुरुवात झाली होती आणि परंतु विद्यार्थी व पालकांच्या उदंड प्रेमापोटी मुलांचाही आपल्याला असं म्हणता येईल की त्यांचाही फायदा झाला, त्यांचंही कल्याण झालं आणि अर्थात त्याचाही लाभ मला सगळ्या दृष्टीनं झाला. म्हणजे समाजामध्ये नावाच्या संदर्भानं असेल किंवा आर्थिकदृष्ट्या होणारा फायदा असेल, अशा दोन्ही बाजूने मला बऱ्यापैकी या सगळ्या गोष्टीचा फायदा झाला. आणि या सगळ्या प्रवासामध्ये सातत्यानं विद्यार्थी व पालकांनी मला साथ दिली, माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्यांनी दाखवलेल्या विश्वासाला प्रामाणिकपणे न्याय देण्याचं काम मी केलं. काही गोष्टी शक्य नसतील तर त्या स्पष्टपणे मी मांडल्या आणि लोकांना माझा स्पष्टपणा आवडला, माझा व्यवहार आवडला. माझं जे काय व्यवहार मी करतो किंवा जे काय मी बोलतो ते कुठेही हातचं राखून बोलत नाही, याबद्दलचा विद्यार्थी व पालकांमध्ये व्यवस्थित मेसेज गेला. त्यामुळं सातत्यानं आपल्याकडं येणारे जे काही काउन्सिलिंगचे विद्यार्थी आहेत, पॅरेंट्स आहेत, ते टप्प्याटप्प्याने वाढत गेले. 2018ला आपण या प्रवासाची सुरुवात केली होती आणि या प्रवासाची सुरुवात ज्या ठिकाणी आपण केली ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर. आणि आपलं जे पहिलं ऑफिस होतं ते रेंटेड प्रिमायसेसमध्ये होतं. तिथले जे ओनर होते त्यांनी पण मला खूप सांभाळून घेतलं, सहकार्य केलं. त्यानंतरच्या काळामध्ये लॉकडाऊन होता तेव्हासुद्धा त्यांनी आपल्याला सहकार्य केलं. परंतु या प्रवासाच्या टप्प्यामध्ये एक माणूस म्हणून जी अपेक्षा असते की बाबा कुठेतरी आपण एक स्वतःची जागा घेऊन स्वतःचं एक छानसं ऑफिस करूया, ही जी काय भावना होती ही नंतरच्या काळामध्ये माझ्या मनातही आली. आणि कारण आपलं जे ऑफिस होतं ते सगळा शहराचा जो काय मुख्य क्लासेस एरिया आहे छत्रपती संभाजीनगरचा आपण विचार केला तर तो मुख्यतः उस्मानपुरा आणि आकाशवाणी या ठिकाणी एकवटलेला आहे. आणि आपलं ऑफिस सिडको एरियामध्ये API कॉर्नरला होतं, पण तरीही आपलं म्हणजे मुख्य जो काय क्लासेसचा एरिया आहे ते सोडून आपलं ऑफिस जरी होतं तरी आपल्याला उदंड प्रतिसाद पालकांनी दिला, भरभरून आपल्याकडं एनरोलमेंट झाले आणि आपण त्यांना न्याय देण्याचं काम केलं. कळत न कळत कुठे काही चूक झाली असेल, माणूस आहे, होऊ शकते, परंतु ठरवून कुणाचं नुकसान होईल, कुणाला मुद्दामून फसवण्यासंदर्भानं मी कधीही तो विचार केला नाही. आपल्या सगळ्यांची साथ होती, भगवंताचा आशीर्वाद होता, त्यामुळं आज जे आहे अतिशय आनंदाचा विषय मी तुम्हाला अगदी शॉर्टमध्ये शेअर करतो.
मागच्या काही 1 ते 1.5 वर्षापूर्वी आपण आकाशवाणी एरियामध्ये स्वतःची जागा घेतलेली होती, म्हणजे ऑफिस करण्याच्या संदर्भाने, आणि आज हे ऑफिस पूर्ण रेडी झालेलं आहे. याचा एक सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेलच किंवा माझ्याकडे जे येणारे पेरेंट्स असतील त्यांना तो पाहायला मिळेलच, ऑफिस पाहायला मिळेलच. परंतु आपण जे काय व्ह्युअर्स आहेत, जे ऑलरेडी ज्यांचे ॲडमिशन झाले त्यांचं लगेचच माझ्याकडे येण्याचं काही काम नाही आहे, अशांनासुद्धा आपलं ऑफिस पाहायला मिळावं म्हणून तो एक व्हिडिओ मी सेपरेटली टाकेल. तुर्तास मला सांगायचं एवढंच आहे, आपल्या सगळ्यांच्या प्रेमाने, सगळ्यांच्या आशीर्वादानं, आपल्या भक्कम साथीमुळं आज मी माझं स्वतःचं ऑफिस झालेलं आहे आणि नवीन जो ॲड्रेस असणार आहे तो आपला आता यापुढे आकाशवाणीला असणार आहे. म्हणजे बऱ्याचदा जे पालक आहेत ते जुन्या ऑफिसला जातात, जुन्या ॲड्रेसला जातात. आजही ती जागा आपल्याच ताब्यात आहे, आपण ती खाली केलेली नाही आहे किंवा ती आपण सोडलेली पण नाही. परंतु 2024ची जी काय प्रवेश प्रक्रिया होणार आहे त्या संदर्भानं जे पण पेरेंट्स आपल्याकडे येणार आहेत, येऊ इच्छित आहेत, रिझल्ट लागल्यानंतर येतील किंवा या मधल्या काळात येतील, त्या सगळ्यांना मी आवाहन करतो की आपण नवीन ॲड्रेसवर आपल्या यावं. नवीन ॲड्रेस जो असणार आहे आपला आकाशवाणीला फ्रीडम टॉवर, फ्रीडम टॉवर नावाची एक मोठी बिल्डिंग झालेली आहे आणि त्या बिल्डिंगमध्ये 5व्या मजल्यावर आपलं ऑफिस असणार आहे. लिफ्टची सोय असणार आहे, आपल्याला कुठे स्टेअर केसून येण्याची किंवा पायऱ्या चढून येण्याची आवश्यकता पडणार नाही. अगदी प्राईम लोकेशनला सगळ्या शहरातून कुठूनही येण्यासाठी अगदी सोपा असा हा आपला ॲड्रेस असणार आहे. सो जे पण विद्यार्थी 2024चे या प्रवेश प्रक्रियेसाठी आपल्याकडे एनरोल आहेत, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना, पालकांना या नवीन ॲड्रेसबद्दल मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस देतो. प्लस जे नवीन पालक असतील त्यातल्या त्यात जे जुने पालक असतील अशा सगळ्या पालकांना 15 मे रोजी दुपारी 4 नंतर ऑफिसला आपण नक्की यावं, आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य त्या दिवशी उद्घाटनाच्या दिवशी द्यावं असं मी आपल्याला आवाहन करतो. आपली फक्त भेटेचा मी भुकेला असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. तर आपण नक्की आवर्जून या उद्घाटनाच्या सोहळ्याला यावं. अतिशय महत्त्वाचे मान्यवर या कार्यक्रमाला आपण बोलवलेले आहेत. आपलंही एक पाऊल या नवीन जागेला लागावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि यापुढे 2024 आणि ऑनवर्ड्स जे काय ॲडमिशनच्या संदर्भाने आपण विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन करतो, गाईड करतो, तर ते या नवीन ॲड्रेसवरून आपण करणार आहोत. येणाऱ्या सगळ्या पालकांना परत एकदा आव्हान, आपण येताना नवीन ॲड्रेसवर यावं, जेणेकरून माझी प्रत्यक्ष तुम्हाला भेट होईल आणि तुमची प्रवेश प्रक्रिया आपण 2024च्या संदर्भानं मार्गी लावू. ठीक आहे, या ठिकाणी मी थांबतो. ॲड्रेस आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. पुन्हा एकदा आत्तापर्यंत माझ्यावर प्रेम करणारे, मला साथ देणारे सर्व विद्यार्थी, पालक, सहकारी, ज्यांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे माझ्या प्रगतीमध्ये हातभार लागला, अशा सगळ्या मान्यवरांचे, अज्ञातांचे मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.